नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार, पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये, Vlog No.7 मध्ये. आज रविवार आहे, सुट्टी आहे, तर आम्ही सर्व मित्र सर्व मिळून आम्ही धबधब्यावर जाणार आहोत. आमच्या इथं जवळच आहे एक वावे दिवाळी म्हणून गाव आहे, तिथे एक छोटासा धबधबा आहे. तर आम्ही सर्व आता मित्र तिथे जायचा प्लॅन केला. अचानक प्लॅन ठरलेला आहे, ब्लॉग बनवायचं काही कारण नव्हतं, पण आता सर्वजण मित्र पण बोलत आहेत की ब्लॉग बनवूया, तर एक छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी आता घेऊन येत आहे.
ए काय कर माहिती का, ही अशी बनवते ना तू.
आज गटारी पण आहे नेमकी.
हे इकडे नाही बाबा त्यावेळी. सोम काहीतरी बोल.
भाऊ सोम बोल ना, दोन शब्द बोल ना भावा, दोन शब्द बोल माझ्याकडे भावा, इकडे या, इकडे दोन शब्द बोल माझ्यासाठी.
मी काय बोलणार पण?
बोल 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 माझ्या बरोबर बोल, बोल दोन शब्द बोल, दोन शब्द बोल. हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज बोल.
बिर्याणी सांभाळ, बाकी म्हणू दे.
तू पडलास नाही चालत.
ये इकडे ये. बोल बोल, माझा इंट्रो दे, माझा इंट्रो दे.
जीवाला वाटते बर भावा एक विमल खाल्ल्यावर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार, पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये, Vlog No.7 मध्ये.
हॅलो गाईज, हॅलो गाईज पहिले
बोल बोल बोल, हा बोल, 2 मिनिटं बोल बोल.
अरे राम कैसे आप?
त्यात चकना ऍड करू.
ए, काय आहे?
तो कैसे आपण Marathi बोलू.
हिंदीमध्ये बोल, मराठीमध्ये कशामध्ये पण बोल.
कन्नड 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 कन्नड.
हा बोल, कसा पण बोल.
तर नमस्कार भाई. अरे मला पण नाही रे.
हा बोल बोल, असू दे, तू बोल बोल तू, बोल तू बोल.
बोल ना तू कैसे
5 minutes later.
देता.
आला आला, चल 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 चल.
चल चल.
मी बोललो तू बोलशील.
हॅलो काय, हळू हळू हळू, ए खाली गेलो सांगतो. तर आता आम्ही जवळपास धबधब्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. इथून आम्हाला इथे बघा, मागे बघाल तुम्ही, हा धबधबा नाही, इथे ही नदी कालवा आहे, कालवा. तिथून हे मागे जो दिसत आहे तिथून एक रस्ता गेलेला आहे, तिथून जवळपास 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर चालत जायला लागेल. तर आता आम्ही तिथे वरती जाऊ. पहिले आम्ही इथे तुम्हाला छोटंसं इथलं क्लिप दाखवेन आणि नंतर मग पुढे वरती जाऊ, तो तुम्हाला मी आता ब्लॉगमध्ये पुढे दाखवतो. इथे मी आता आलेलो आहे, हे बघा, हे सगळे माझे सोबतचे मित्र आलेले आहेत. हे बघा, हे इकडे बघा अंशू, आणि इकडे पण आहेत, हे बघा, हे पण आहेत. हे बघ, घे घे ना भावा, चल हो.
तू पण आहे बाबा, तू पण आहे. हे बघा, इथून हा वरती जायला रस्ता आहे. हे बघा, आता माझ्यासोबतचे मित्रच आहेत. इथून वरती जायला रस्ता आहे. तिथून आपण धबधब्याच्या तिथं जायचं आहे. ते बघा, ते सगळे बघत आहेत वगैरे समोर, तिथं आपल्याला जायचं आहे. तर मग आता तिकडे पुढे आम्ही आता जाऊ, धबधब्यावर जातो. पुढं चालता चालता जेवढं काही दाखवता येईल ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता धबधब्याच्या इथे जवळ आलेलो आहोत. झालंय बघा, दाखवतो तुम्हाला. हा नाही, थोडा लेफ्टला आता गेल्याच्या नंतर धबधबा तुम्हाला दिसेलच. तुम्हाला 5 ते 8-10 मिनटं लागतात जवळपास इथून. तुम्हाला इथं कोणाला जर यायचं असेल, जर इथं व्हिजिट करायचं असेल तर नक्की या, फक्त सांभाळून या, एवढंच बोलेन. फायनली आम्ही धबधब्यावर पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, हे बघा आलोत. सुंदर असा धबधबा, बरोबर बोललास. हे बघा, जास्त मोठा नाही, छोटासाच धबधबा आहे, जास्त मोठा नाही. बघा, हे बघा, मित्र वगैरे सगळे पुढे गेलेत, आम्ही मागून आलो, समोरच बसलेत तिथे. तर बघा हात वगैरे दाखवते, तर बघा हात वगैरे दाखवते. जा, हे बघ, आलेलो आहे मी जवळच धबधब्याच्या. हे बघा धबधबा, हे बघा, हे बघा माझे मित्र, हे बघा. काय मी पण जायचा प्रयत्न करतोय तिकडे, जास्त काही हार्ड नाही जायला, कोणी जाऊ शकतो. आता ते पण इथूनच गेलेत, मी पण आता तिथेच जातोय. आलो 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 एकदाचा बाबा. आमचे जतीन शेठ बघा, जतीन आला, हात जोडतोय. मस्त मस्त. हे बघ, हे बघ, हे बघ, थांब दादा. अरे धबधबा तर दाखवतो पहिला. हळू हळू हळू, घाई नको, घाई नको, घाई नाही. 2 मिनिटं वेळ काढीन फोटो. थांब जरा, मला पहिले धबधबा दाखवतो. हे बघा, धबधबा फायनली इथे आलोय मी. हे सगळे माझे मित्र आहेत सोबत, थोडे आलेले आहे, बाकीचे तिकडे आहेत, फोटो वगैरे काढत आहेत, हे आनंद घेत आहेत. जास्त कोणी पुढे तर जाणार नाही असं आहे आणि सांगूनच ठेवलं आहे सगळ्यांना. मी सुद्धा त्यांच्यासोबत, मी पण बाहेर जास्त लांब कोणी जाणार नाही. इथूनच थोडासा पहिला क्लिप दाखवतो, नंतर मोबाईल थोडासा मला बाजूला ठेवायला लागणार आहे आणि त्यांचे फोटो वगैरे पण काढायचे आहेत. इकडे बघा.
ते पडला.
काय
हे याच्या पुढे नाही येणार. भावांनो, मी आता अशा ठिकाणी उभा आहे, बसलोय, सॉरी माफ करा, बसलोय. तिथे पाणी येऊ शकत नाही. बघा मोबाईल पण, मोबाईल एक आला, कसं दाखव, एक मिनिट बघा. हे बघा इथे पाणी वगैरे नाही, छोटीशी एकदम गुफा आहे. हा बघा, याला पण मी इथं उभा केलाय. मोबाईल थोडासा भिजला असेल तर त्यासाठी माफ करा. तिथे एकदम शांत, तिथे कोणीही बसू शकतो, मस्त एकदम जागा आहे. तिकडचा अँगल दाखवते बघा, हे बघा, तुम्ही बघा. बास बंद कर, बंद कर, बास झाली. माझा तुम्हाला आवाज किती येते हे तर मला माहीत नाही, कारण बाजूला पाणी वगैरे खूप वाहतोय, त्यामुळे आता भिजून तर सगळं झालेलं आहे. खूप मजा केली, एन्जॉयमेंट केली, तुम्हाला व्हिडिओमध्ये तो दिसलंच असेल. आता भूक वगैरे लागलेली आहे, तर आम्ही जेवण वगैरे आणलेलं आहे. तिथं मी जेवणाचं वगैरे दाखवेन की नाही हे मला माहीत नाही, पण सर्वात सुरुवातीला जो तुम्हाला मी जो डॅम दाखवलेला, कालवा जो दाखवलेला तिथला, तर तिथं जर आम्ही भिजलोच तर तिथले व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवतो. तर आता मी तिकडे जातो. गाडीची इथं आलोय. आता भूक सुद्धा खूप लागलेली आहे, सर्वांनी जेवायला वगैरे पण घेतलेलं आहे. हे बघा, बिर्याणी वगैरे आहे. हे मला पण घे ना डबल.
ते ताट आहेत की भरपूर आहेत.
आता जेवण वगैरे घेतो आणि पुढचं दाखवतो जे काय आहे ते.
जेवायला या. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता इथे समोर मला हे बघा, इथे मला समोर जायचं आहे. मुलं सुद्धा खूप मजा करत आहेत हे बघा. <laughs> तर मी पण तिथे जातोय. मोबाईल घेऊन जाणं थोडं कठीण आहे तिथे, तरी पण मी ट्राय करेन तिथे मोबाईल घेऊन जायचं. तर मी आता तिथे जातो, एकदा ट्राय करतो, जाऊन बघतो जाता येते का. हे बघा इथे आलोय मी आता जायचं. आता तुम्ही काही गोष्टींकडे दुर्लक्ष करा, असं नको की तुम्हाला चुकीचं वाटेल. मी खाली जातो, जरा खाली जायचा प्रयत्न करतो. आई ग साहेब, बापरे, लक्ष नका देऊ तुम्ही काही गोष्टींकडे. दादा एक मिनिट हा, बापरे, thank you. बघा रे, हा बघ, हा बघ, आई ग, मला पण जायचं आता पाण्यात, पण इथं मोबाईल आणल्यामुळे मी पहिला असं डायरेक्ट जाणार नाही, कोणाकडे तरी मला मोबाईल द्यायला लागेल. मी एकदा माझा स्वतःचा व्ह्यू दाखवतो ना. ए, इकडे बघा, ए! घे तू घे. हा बघ, वैष्णव टाक टाक, आई शाबास, तू पण टाक, टाका सगळ्यांनी. हा बघ जतीन इकडे ना, जतीन इकडे ना, इकडे. तू उडी टाकणार आहेस? तू उडी टाकणार आहेस? तू उडी टाकणार आहेस? नाही ना, मग इकडे. चालू करू.
A few moments later.
अरे नीट राहा. अरे पाय इकडे टाक. मम्मीच घेऊ शकतो आता. हो काय येते जा. अरे काय नाही होऊ शकत. गेंदा भैया भावनाओं में बह गए. अरे आपला व्लॉगर ओमकार, आपला Marathi Omi ट्राय करतोय की 3 एक्के डोक्यावर घ्यायचा, परंतु मला असं बोलायचंय, ज्याचा जेवढा जीव आहे त्यांनी तेवढंच प्रयत्न करावे. ते आवाक्याच्या बाहेरचे प्रयत्न त्याचे चालू आहेत आणि पुन्हा एकदा असफल.
A few moments later.
Marathi Omi 4 एक्के लावण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याच्याने काय शक्य होताना दिसत नाही आपल्याला. पुन्हा एकदा एक रांगडा गडी जतीन घावटे त्याला बेसला घेतलेला आहे. त्याच्यावरती स्वतः आपला व्लॉगर Marathi Omi आपण पाहतोय. ए सोम,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
One eternity later.
उभा राहा म्हण, उभा राहा.
तर भिजून वगैरे सगळं झालेलं आहे, एन्जॉयमेंट खूप केली. जर समजा कोणाला जर इथे यायचं असेल कधी तर माणगाव तालुक्यामध्ये वावे दिवाळी म्हणून हा गाव आहे, तर तिथे या. तिथे तुम्हाला कोणीही सांगेल वावे दिवाळी गाव. तिथे मागच्या साईडला धबधबा आहे. तर मस्त एन्जॉयमेंट करायला खूप काही आहे. धबधबा आहे तिथे, बाजूला डॅम वगैरे, छोटासा डॅम वगैरे आहे. व्हिडिओमध्ये आता एवढंच होतं, कारण घरी जायचं मी जाताना काही दाखवणार नाही. मोबाईलची चार्जिंगसुद्धा कमी संपलेली आहे. सो जर तुम्हाला जर समजा आता व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.